आज आपण अस्सल मालवणी पद्धतीची भाजणी कोंबडी वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. चवीला खूप छान खमंग खुसखुशीत होतात. हे वडे तुम्ही नॉनव्हेज सोबत खाऊ शकता किंवा कोणत्याही कडधान्याच्या भाजीसोबत खाऊ शकता. नमस्कार, मी jyoti, Jyoti's किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. साहित्य बघूया. आपण इथे अर्धा किलो रेशनचा तांदूळ घेतला आहे. एक मोठी वाटी ज्वारी घेतली, एक मोठी वाटी गहू घेतले आहे, अर्धा चमचा मिरे, अर्धा चमचा लवंगा घेतल्या, एक वाटी पोहे घेतले, एक वाटी चणा डाळ घेतली, एक वाटी उडदाची डाळ घेतली, दोन चमचे धने घेतले आहे, दोन चमचे जिरं घेतलं, एक चमचा मेथी घेतली, दोन चमचे बडीशोप घेतली. आपण आता सर्व साहित्य बघितलं. पॅन आता छान गरम झाला आहे, त्यामध्ये तांदूळ टाकायचे. कमी गॅसवर थोडे भाजून घ्यायचे आपल्याला. हे तांदूळ जास्त भाजायचे नाही, थोडेसे गरम करून घ्यायचे दोन ते तीन मिनिटं. भाजलेले तांदूळ एका ताटामध्ये काढून घ्यायचे. त्याच पॅनमध्ये ज्वारी टाकूया. ज्वारी ही आपल्याला जास्त भाजायची नाही आहे. ज्वारी ही आपल्याला जास्त भाजायची नाही. ज्वारीतला चिकटपणा कमी होतो, त्यामुळे थोडीशी एक दोन मिनिट अशी गरम करून घ्यायची. भाजलेली ज्वारी एका ताटामध्ये काढून घेऊया. गहू भाजायचे आहे, तेही असेच एक दोन मिनिट कमी गॅसवर गरम करून घ्यायचे आहे. गहूही छान भाजून झाले, ताटामध्ये काढून घ्यायचे. पॅनमध्ये चणा डाळ टाकूया. चणा डाळ ही कमी गॅसवर एक दोन मिनिट छान भाजून घ्यायची. चणा डाळीचाही कलर नाही बदलू द्यायचा, अशीच गरम करून घ्यायची फक्त. भाजलेली चणा डाळ काढून घ्यायची ताटामध्ये. उडदाची डाळ टाकूया, तीही छान अशीच कमी याच्यावर भाजून घ्यायची. भाजलेली उडदाची डाळ ही ताटामध्ये काढून घेऊया. पॅनमध्ये पोहे टाकूया. पोहेही छान भाजून घ्यायचे, ते आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहे. भाजलेले पोहे ताटामध्ये काढून घ्यायचे. त्याच पॅनमध्ये धने टाकायचे, जिरं टाकून घ्यायचं, बडीशोप टाकायची, काळे मिरे आणि लवंगा टाकायच्या, मेथी टाकायची. सर्व साहित्य एकत्रच भाजून घ्यायचं.
कमी गॅसवर एक मिनिटभर छान त्याला गरम करून घ्यायचं आहे. कलर नाही बदलू द्यायचा, जळू नाही द्यायचे. भाजलेले मसाला धान्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आणि सर्व आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. आणि गिरणीतून याला थोडंसं जाडसर असं दळून आणायचं, जास्त बारीकही दळून नाही आणायचं. आपलं कडधान्य छान दळून आणलं आहे ह्या पद्धतीने. एका ताटामध्ये पीठ आपण चाळून घेऊया. दोन कप इतकं पीठ टाकलं आहे, चाळून घ्यायचं. तुम्हाला जेवढे वडे करायचे असेल तेवढं पीठ तुम्ही चाळून घ्यायचं आहे. मी इथे दोन कप इतके वडे तयार करणार आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ भिजवण्यासाठी पाणी थोडं कोमट करायचं. कोमट पाण्याने पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत पीठ आपल्याला घट्टसर भिजवायचं आहे. पीठ थोडंसं सैलच ठेवायचं, नंतर ते पीठ पाणी त्यामध्ये शोषून घेतं, म्हणजे घट्टसरपणा येतो त्याला. ह्या पद्धतीने पीठ भिजवायचं. झाकण ठेवायचं, एक पंधरा मिनटं याला छान भिजू द्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर पीठ छान भिजलं आहे. त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकायचं आणि पीठ छान मळून घ्यायचं आहे तेलामध्ये. पीठ छान मळून झालं आहे. पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. दोन ते तीन गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे फटाफट आपल्याला वडे तयार करता येतात. या भाजणीच्या पिठाचे वडे खूप छान खुसखुशीत तयार होतात. मी इथे एक प्लास्टिकचा कवर घेतला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. जाड कॅरी बॅग घ्यायची, म्हणजे वडे थापायला सोपं जातं. मी इथे मिठाची कवर घेतला आहे, त्याला छान तेल लावून घेतलं. वडा ठेवायचा आणि हाताला थोडंसं तेल लावून थापून घ्यायचं मस्त असं. हाताने छान थापून घ्यायचं, असे पातळ असे वडे तयार करायचे. तुम्ही याला ह्या पद्धतीने वडा छान थापून झाला आहे, बघू शकता मस्त तयार झाला.
तयार झालेला वडा एका प्लेटमध्ये ठेवूया. दुसराही वडा थोडं तेल लावून घ्यायचं दुसऱ्या कवरला. तुम्हाला जर टाईम नसेल तर दुसऱ्या पद्धतीने वडा तयार करून घेऊया. दुसऱ्या कवरला तेल लावून घ्यायचं आणि प्लेटने असं दाबून घ्यायचं, पटकन वडा तयार होतो. दुसरी पद्धत सोपी आहे, पटपट वडे तयार होतात. दुसरा वडा मस्त तयार झाला. त्याच्या कडा दाबून घ्यायच्या आणि तुम्हाला वाटत असेल तर मध्ये असं छिद्र तयार करून घ्यायचं, मध्ये असं होल तयार करायचं. तयार झालेला वडा प्लेटमध्ये ठेवूया. तेल गरम झाले की नाही चेक करूया. तेल आपलं बऱ्यापैकी तापलं आहे. एक वडा मी तेलामध्ये सोडत आहे. वड्यावर तेल सोडत वडा आपण छान तळून घ्यायचा आहे. सुरुवातीला तेल गरम करायचं, नंतर गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवर वडे तळू द्यायचे म्हणजे छान खुसखुशीत होतात ते. वडा बघू शकता मस्त फुलला आहे. असे मध्यम आचेवर वडे छान तळून घ्यायचे. मस्त असा वडा तळला आहे. एका जाळीवर काढूया, तेल त्यामध्ये निथरतं. दुसराही वडा आपण असाच तळून घेणार आहे. तेलामध्ये टाकताच बघू शकता वडे छान फुलायला सुरुवात होते. मस्त भाजणी तयार झाली आहे. खायलाही खूप छान खुसखुशीत खमंग अशा वडे तयार झाले आहे. सर्व वडे मी असेच तळून घेणार आहे. हे वडे तुम्ही नॉनव्हेजसोबतही खाऊ शकता किंवा कडधान्याच्या भाजीसोबत खाऊ शकता. तसेही खायला खूप छान लागतात. मस्त असे वडे तयार झाले आहे. नक्की तयार करून बघा. वड्यांचा कलर आणि टेक्स्चर बघू शकता किती सुंदर आला आहे. हे वडे एकदा करून ठेवले ना चार ते पाच दिवस आरामशीर टिकतात, मस्त लागतात. प्रवासातही नेऊ शकता. अशा पद्धतीने भाजणीचे कोंबडी वडे नक्की तयार करून बघा. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.